नागपूर जिल्ह्यातील अंशतः अनुदानित बासष्ट प्राथमिक शाळांतील दोनशे एकसष्ट शिक्षकांचे वेतन मागील दोन महिन्यापासून थांबले आहे. पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक कोटी पासष्ट लाख रुपये वेतन अनुदान प्राप्त झाले असतानाही वेतन वितरणामध्ये विलंब होत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून वेतन पथक विभागाच्या निष्काळजीपणामुळे पंचवीस लाख रुपये वेतन अनुदान परत गेले. तसेच थकीत देयके व सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अद्याप मिळालेले नाहीत. कोषागार विभागाने मंजूर केलेले देयके बँकेत पाठवली जात नसल्यामुळे शिक्षकांना वेतन मिळण्यात अडचणी येत आहेत. यावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लवकरच वेतन देण्याचे आश्वासन दिले आहे.
नागपूर शहरातील व जिल्ह्यातील वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदानावर असलेल्या अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांचे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन मागील तीन महिन्यापासून झालेले नाहीये. खरं म्हणजे या शिक्षकांना वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्केच पगार मिळतो, परंतु शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे कुठल्याही प्रकारची यांनी वेतन अनुदानाची मागणी न केल्यामुळे वेतन अनुदान उपलब्ध असूनही नागपूर जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त नागपूर जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे ज्याच्यामध्ये प्राथमिक विभागातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांचे वेतन अद्याप झालेले नाही आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. अनुदान उपलब्ध असूनही अनुदान उपलब्ध असूनही शिक्षकांचे वेतन होत नाही. तीन तीन महिने शिक्षकांचे बिलं मागवल्या जात नाही. हा शिक्षकांवर होत असलेला खूप मोठा अन्याय आहे. शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार हा उघडकीस आलेला आहे. अनुदानाची मागणी न करणे, अनुदान असूनही शिक्षकांचे वेतन देयक न मागवणे या गंभीर विषयाची दखल घेण्यात यावी व जेणेकरून संबंधितांवर, दोषींवर कडक कारवाई करावी अशी आज भारतीय जनता पक्ष शिक्षक आघाडीतर्फे मागणी करण्यात येत आहे. धन्यवाद.